Hair colour.
अच्छा, ये कैसे करना?
दिखाती हूँ आपको, कुछ नहीं ऐसे.
अच्छा, ये कितने दिन तक चलेगा ये?
ये जैसे अपने, हाँ, ब्लैक चाहिए तो ब्लैक, ब्राउन चाहिए तो ब्राउन.
अच्छा, ये बूट पॉलिश जैसे करते हैं वैसे है बूट पॉलिश. कितना? 250 का ये? अच्छा, कितने दिन तक चलेगा?
ये जैसे यूज़ करो उसके, ऐसे 6 महीने चलता है और फिर उसके यूज़ करने के ऊपर.
ज़्यादा यूज़ किया तो ज़्यादा लगेगा. ठीक है, चलो, अच्छा है ये, लेकिन डाई रोज रोज करना उससे अच्छा ही है.
नहीं, रिजल्ट अच्छा है. डाई का भी है मेरे पास एक पैकेट.
हे काय आहे हो? कलर हे काय लावला हे? हे हे हर्बल हेअर colour म्हणजे असं लावायचं हे?
हे हर्बल हेअर कलर आहे. ह्याचा काही साईड इफेक्ट हेअर colour आहे. हो. हां, केसांना लावायचं.
हे असं हे काढून नुसतं असं लावायचं असं?
फक्त फिरवायचं केसांमध्ये, हेअर कलर होतं. तुम्ही कुठं फंक्शनला चालले असाल तर तो हेअर कलर सेट होतोय. जेव्हा 2 दिवसांनी तुम्ही डोकं धुणार तेव्हा तो कलर जातोय आणि काही साईड इफेक्ट नाही, टोटली हर्बल आहे.
आता ह्याच्यावर समजा मी आता माझी पोपटी साडी आहे म्हणून बघा हां, आता माझी पोपटी साडी आहे म्हणून समजा मी आता हा कलर जर का असा केला तर ते पोपटी असं हे दिसणार?
असं हां. हो, पोपटी दिसणार.
भारीच आहे की.
ते बटवाईज येणार, कारण हे कंगव्यासारखा शेप आहे, त्यामुळे ते तसंच येणार.
तेवढंच येणार आहे.
हां, 100.
काय किंमत त्याची? Very good.
100 आहे.
म्हणजे त्या हेच म्हणजे साडीनुसार, ड्रेसनुसार तेवढंच.
हां, ड्रेसनुसार, फंक्शननुसार.
अलीकडे जरा करतात ना फंक्शनला, कुठे जायचं असेल, आपल्या आपण घरात करायचं नुसतं असं चार बटा होतात.
हां, ते टेम्पररी बरं पडतंय सगळं. हां, कंगवा फिरवतं तसंच फिरवायचं बस. बटन नाही, पूर्ण केसांना पण असं फिरवू शकताय.
भारी आहे. शेवटपर्यंत. मग त्यांना केसावर काही परिणाम होत नाही?
हां, काहीच नाही, काहीच नाही.
नक्की?
नक्की.
आणि जायचे गळायचे आमचे.
ते जाते म्हणून स्टॉकला पूर्ण असते.
मग हे आता पांढरं <laughs> करून घ्यायला बरं आहे की.
पांढरं पण करतात ना काही जण, पांढरं आपण नाही करत.
<laughs> आम्ही पांढऱ्याचं काळं करतोय आणि तुम्ही मग काळं नाही का असलं?
आपण अजून फार नाही. आहे की हा का? काळा नॅचरल असतोच ना.
हां, मला हां, नाही नाही, असं नाही.
काळा नॅचरल असतोच ना.
काही वेळेला कसं होतं माहिती आहे का, की पांढरे केस होतात आणि मग तेवढ्यालाच आम्हाला लावावं असं वाटतं, तर होईल का असं?
हा, लावावंसं वाटतंय. होतंय काळा पण.
बघायला प्रयत्न करायला हरकत नाही.
नाही नाही, काळा पण होतंय, पण सध्या आता pink colour, red colour mostly संपलेत. पिंक रेड जे मुली येतात कॉलेज किंवा असं.
ते जास्त करतात का?
हां, किंवा मध्ये 25 to 35 आता फंक्शन.
प्रॉब्लेम काय होतं माहिती आहे का, इथे इथे काही काही वेळेला अशी काळं जातं आमचं आणि पांढरं होतं आणि मग फंक्शननुसार मग काही वेळेला गडबड असते ना, आणि आमचा 2-3 दिवसानंतर आम्हाला करायचं असतो डाय.
हां, पुढं. हां हां हां.
मग अशा वेळेला पटकन असं होईल का बघायला पाहिजे.
ते फिरवलेलं इझी पडेल. हो हो, ते होतंय.
नाहीतर बघा हां, मी तुम्हाला यूट्यूबला सांगणार, तुम्ही मला.
नाही नाही, नक्कीच. मी हक्काने सांगितलंय.
<laughs> ठीक आहे, बघून घेऊन बघते.
कधीही घेऊ शकता आणि कधीही काय वाटलं तर प्रॉब्लेम सांगू शकताय.
नाही नाही, घेते की घेते की घेते की. हे खरं किती दिवस पुरेल हो आपल्याला?
मंथली एक दोनदा फंक्शनला यूज केलं तर 6 महिने आरामात पुरता येते.
म्हणजे जेवढं टचअप कराल तसं.
टचअप करण्यासाठी. हां, जेवढं टचअप करणार तेवढं.
मुली पिंक आणि रेड जरा जास्त करतात.
पिंक, रेड, निऑन कलर जास्त वापरतात.
निऑन कलर कुठला?
अशामध्ये निऑन येतो ना, असं ऑरेंज, पर्पल ते.
हां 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 हां, त्याला निऑन म्हणायचं.
हां, ग्रे पण आहे. ग्रे पण घेतात कधी तर, पण कमी आहे.
अहो ग्रे आम्ही <laughs> काळे करायला बसलोय केस आणि
नाही नाही, तेच की सांगते, कारण कसं आहे, काही काही जणी पिंक, रेड, पर्पल असं मल्टी कलर, असं मल्टी कलरमध्ये पण करतात.
नाही आणि काही काही वेळेला असं हां हां. Okay okay okay. आणि ते कलर्ड क्लिपा पण मिळतात, त्या आहेत का तुमच्याकडे?
हो, आहेत की.
ते कलर्ड क्लिप नुसत्याच केसाला लावायच्या असतात त्या, ह्या का त्या?
आहे आहे. या ब्राऊन आहेत, ब्राऊन शेडमध्ये.
म्हणजे तेवढीच बट तेवढी करायची का अशी पुढे अशी टाकतात ना बायका हल्ली.
हो, सहा क्लिप्स येतात. हो, सहा क्लिप्स येतात. या सहा क्लिप्स यूज करू शकताय किंवा कलरफुल पाहिजे तर आता टीनेजर्सचे असतात ते, या कलरफुल यूज करू शकतात.
हं. <laughs> बरं. छान बट दिसायला पाहिजे.
इथे मी टाय करते.
हसू यायला लागले होय ग.
इथे बघा मग थोडंसं.
<laughs> त्या मुली हसतात बघा कसं बघायला लागले. हां हां, कसं अशी बट दिसते.
हा, छान दिसते.
आणि समजा मला सोडा बरं ते.
त्याच्यावरती केस घ्यायचे का?
नाही, कुठेही सोडा किंवा अशीच मला नुसती एखादी ती हल्ली नाही काय ती अक्षरा विक्षरा सोडत की अशा नुसत्याच एक बट.
इथं आपलं ब्लॅक आहे, एक ब्राऊन, एक ब्लॅक, एक ब्राऊन, तसं केलं तरी.
छान दिसते.
हो का हे असं, आणि जरा इथूनही सोडतात की अशा बट असं भारी दिसायला लागले की.
हम्म.
60 रुपयाला सगळं.
<laughs> काय?